संपूर्ण भारतातील मूल्यांकन झालेल्या सर्व आयुर्वेद महाविद्यालयातून C S M S S Ayurveda महाविद्यालय संपूर्ण भारतातून ए ग्रेड प्राप्त झालेल्या यादीमध्ये प्रथम दहा महाविद्यालयांमध्ये दहावा क्रमांक मिळवला आहे. तसेच महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक संलग्नित मूल्यांकन झालेल्या आयुर्वेद महाविद्यालयातून महाराष्ट्रातून दुसरे मूल्यांकन मिळाले आहे.
भारत सरकारच्या केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अखत्यारीत क्यू सी I ही स्वायत्त संस्था कार्यरत आहे. या संस्थेचा उद्देश वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य सेवा सुधारणे असा आहे. भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, नवी दिल्ली यांच्या अंतर्गत भारतीय गुणवत्ता परिषद, नवी दिल्ली यांच्या तपासणी पथकाने सोळा जुलै दोन हजार पंचवीस ते सतरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत महाविद्यालय आणि रुग्णालयात निरीक्षणाला आलेल्या तीन सदस्यीय टीमने महाविद्यालय आणि रुग्णालयात मागील वर्षभरात रुग्णांचे उपचार, चाचण्यांसह सर्व सोयी सुविधांची माहिती घेतली. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारावर छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था संचलित आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालय ए ग्रेड दिला आहे. आयुर्वेद महाविद्यालयाला यापूर्वी नॅकचे B plus plus I S O नऊ मानांकन तसेच रुग्णालयाला एन ए बी एच चे मानांकन, ईट राईट प्रमाणपत्र, F S S A I प्रमाणित हॉस्पिटल किचन जागा, जी एम पी प्रमाणित फार्मसीला प्राप्त झाले आहे. क्यू सी आयचे ए ग्रेड मूल्यांकनामुळे महाविद्यालयाकडून दिल्या जात असलेल्या गुणवत्तापूर्ण आणि विश्वासार्ह शैक्षणिक दर्जांवर शिक्कामोर्तब झाला आहे. C S M S S Ayurveda महाविद्यालय आणि रुग्णालयाला क्यू सी आयचे ए ग्रेड मूल्यांकन मिळाले आहे. ही आमच्यासाठी भूषणावह आणि मान उंचावणारी घटना आहे. या मानांकनामुळे अनेक फायदे होणार असून राज्यातील या नामांकित महाविद्यालयाला पूर्वीपासूनच नॅकचे B plus plus I S O नऊ मानांकन तसेच रुग्णालयाला नॅबचे मानांकन प्राप्त झाले असून विद्यार्थ्यांना करिअर आणि उच्च शिक्षणासाठी निश्चितच फायदा होईल. C S M S S Ayurveda महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या आमच्या अनुभवी आणि उच्च शिक्षित प्राध्यापक तसेच सचोटीने काम करणाऱ्या सहकाऱ्यांनी केलेल्या अथक प्रयत्न आणि परिश्रमाचे हे फलित असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं आहे.